आज अकरा जानेवारी, पाहूया आजचे दिनविशेष. आजच्याच दिवशी सतराशे सत्त्याऐंशीमध्ये जर्मन ब्रिटिश खगोलतज्ज्ञ विल्यम हर्शेल यांनी टिटानिया व ओबेरॉन या युरेनसच्या चंद्रांचा शोध लावला. अकरा जानेवारी एकोणीसशे बावीस रोजी डायबिटीजवर उपचारासाठी प्रथमच इन्सुलिनचा वापर करण्यात आला. अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी ताशकंद येथे लालबहादूर शास्त्रींचा मृत्यू झाल्यानंतर भारताचे हंगामी पंतप्रधान म्हणून गुलझारीलाल नंदा यांनी पदभार स्वीकारला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बहात्तरमध्ये पूर्व पाकिस्तानचे बांगलादेश असे नामकरण करण्यात आले. झारखंडचे सातवे मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचा एकोणीसशे चौवेचाळीस रोजी जन्म झाला. उपशास्त्रीय व नाट्यसंगीत गायिका आशाताई खाडिलकर यांचा अकरा जानेवारी एकोणीसशे पंचावन्न रोजी जन्म झाला. भारतीय क्रिकेटपटू पद्मश्री, पद्मभूषण, the wall Rahul Dravid यांचा अकरा जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी जन्म झाला.